92 किलो वजन गटातील माती आखाड्याच्या फायनल लढतीला सुरुवात झालेली आहे. विश्वचरण सोलंकर विरुद्ध सचिन मुळे. एक जबरदस्त कुस्ती,
जिल्ह्याचा नेतृत्व करणारा महाराष्ट्राचा हमखास मेडल मारू शकतो. बापू गोडसे, लोकप्रिय सरपंच, कवटाळी ग्रामपंचायत यांच्यातर्फे बाळकृष्ण शेळकेला 500 रुपयाचं बक्षीस. हे भविष्य आहे महाराष्ट्राचं. मोईन पटेल आणि बाळकृष्णाची कुस्ती पहिलीच कुस्ती आली, तरी सुद्धा त्याच्या कष्टाला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि जिल्हा कुस्तीगीर संघाने फार मोठा न्याय दिलेला आहे. उद्याचं मेडल मारणारा पैलवान आहे तो. बापू सरपंचाचे पैसे कुठे वाया जाणार नाहीत.
एक काटा लढा, तुफानी कुस्ती.
पैलवान विश्वचरण आणि सचिन.
ती शूटिंग कर त्यांनी जरा बघलेलं आहे, इकडं साईडला या. सगळ्यांना कुस्त्या दिसल्या पाहिजे, त्या इकडे इकडे करू नका तुम्ही. बघलेलो बाबा तिथं.
लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. लाईव्ह प्रक्षेपणच्या कॅमेऱ्यासमोर जे मान्यवर उभे आहेत त्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी खाली बसून घ्या.
रेड कास्टूमचा मोईन मुलानी माढ्याचा आणि आदर्श सोरटे करमाळ्याचा अशी खणखणीत कुस्ती गादी क्रमांक 1 वरती आणि माती आखाडा नंबर 1 ला चाललेली कुस्ती अटीतटीची आहे.
संपलेल्या गोष्टीमध्ये निळी पट्टी मशीद शेख प्रथम क्रमांक,
अर्जुन ऐवळे यांच्यातर्फे
गोपीनाथ सुतार द्वितीय क्रमांक.
बाळकृष्ण शेळके पैलवानला 500 रुपये. इकडे मशीद शेख हा गतवर्षीचा महाराष्ट्र चॅम्पियन, तोही जिल्ह्याचं नेतृत्व करतोय. अभिनंदन. सोलापूर जिल्ह्याची अस्सल टीम चाललेली आहे. हमखास सोलापूर जिल्ह्याला अहिल्यानगरमध्ये चॅम्पियनशिप मिळणार असेच पैलवान जात आहेत. महाराष्ट्र केसरीचा दावेदार सोलापूर जिल्ह्यात असतो. 99% लोकांची पसंती असते सोलापूर जिल्ह्यातल्या पैलवानाला.
माने सर तिकडे पाठवले, 97 किलो पाठवले.
दत्ता कोलारकर तर्फे बाळकृष्ण शेळके पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस.
ओ हो, एक काटे की टक्कर चालू आहे. या महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य.
निलेश इकडं ड्रॉ ड्रॉ इकडे पाठव, ड्रॉ.
सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष कुस्ती सम्राट असलम दादा काजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष सोमनाथ अप्पा महाडिक, नागनाथ भाऊ खटके पाटील आणि पांडुनाना ढवळे यांच्या संयोजनाने नियोजनानं मिनी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आज टेंभुर्णी मुक्कामी चालू आहे. जर कोणाचा अनावधानानं नाव घ्यायचं राहिलं असेल तर मी कुस्ती निवेदक भाऊसाहेब काळे आपली व्यक्त करतोय.
9 1 कुस्ती झालेली आहे. अटीतटीचे मुकाबले आहेत, थोडस कॉम्बिनेशन साधा, फार मुकाबले चांगले दोन्ही कोचेस सांगतायत, त्यांना जिल्ह्याचं नेतृत्व करायचं आहे, त्यामुळे प्रतिष्ठेचा प्रश्न सुरू आहे.
97 किलो माझ्याकडे नंबर 1 वर यायचे. 97 किलो तिसऱ्या क्रमांकासाठी शुभम मुसळे माढा लालपट्टीमध्ये तयार राहायचे. आकडा 1 जवळ. रोहन पवार मोहोळ आकडा नंबर 1 जवळ तयार राहायचे. कौशल मातेरे माती विरोधी.
86 किलो गादी विभाग प्रथम आणि द्वितीय क्रमांक माती आखाडा क्रमांक 1 शेजारी येऊन भेटायचं
शेवटचा 1 मिनिट उरलेला आहे गादी क्रमांक 1 साठी.
30 सेकंद बाकी. 1-5.
गुणाची आघाडी रेड आहे.
लाल 1, निळा 5.
मोईन मुलांना जवळजवळ 9 गुण घेतलेले आहेत, वसूल केलेले आहेत.
Time off. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये 92 किलो वजन गट माती विभागामध्ये प्रथम क्रमांक
आणि विश्वजित सोलंकर.
गादी क्रमांक.
विश्वचरण सोलंकर.